Mumbai ला अनेक वाहतुकीने जोडण्यात आलेलं आहे. रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक आणि आता तिसरी वाहतूक म्हणजे Mumbai Metro. Mumbai Metro च्या माध्यमातून Mumbai ला विविध भागांमध्ये जोडण्यात आलेलं आहे. प्रवाशांना योग्य प्रवास करता यावा, आरामदायी प्रवास करता यावा, गारेगार प्रवास मिळावा यासाठी Mumbai Metro सुरू करण्यात आलेला आहे. Mumbai Metro या Mumbai च्या विविध भागातून धावत आहेत. मात्र एक बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशी Metro Line तीन ही नेमकी कधी सुरू होणार याची प्रतीक्षा प्रवाशांना होती, कारण ही Metro Mumbai च्या पोटातून धावणार आहे. नक्कीच ही Metro भूमिगत असल्यामुळे नेमकी ही Metro कशी धावणार, कसा या Metro चा प्रवास अनुभव असेल, या सगळ्याची प्रतीक्षा प्रवाशांना होती. आणि आता अखेर प्रवाशांची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे, कारण आजपासून Mumbai Metro तीन लाईन ही सुरू झालेली आहे. Mumbai Metro तीनचा काही टप्पा आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. आरे ते बी के सी असा हा पहिला टप्पा आजपासून प्रवाशांच्या सेवेत दाखल झालेला आहे. तर पाहूयात नेमका हा प्रवास कसा असणार आहे, या प्रवासाचा अनुभव सुद्धा आपण घेऊयात आणि रस्ते मार्ग कसा असणार आहे, या सगळ्या एकूण Metro चा मार्ग कसा असणार आहे हे सुद्धा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे Mumbai च्या बी के सी येथे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात अजूनही Metro चं का बहुतांश काम जे सुरू आहे. मात्र सध्या मी ठिकाणी उभा आहे ते आहे बी के सी स्थानक आणि इकडनंच खाली आपण आता जाणार आहोत, या Metro चं तिकीट सुद्धा काढणार आहोत आणि थेट आरेपर्यंत आपण प्रवास करणार आहोत. तर सुरुवातीला आपण Underground जाऊया, त्याच्यानंतर रेल्वे स्थानक कशा प्रकारे तयार करण्यात आलेलं आहे ते पाहूया आणि त्यानंतर तिकीट घर कसं असणार आहे, तिकीट नेमकं कसं असणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर चला आपण जाऊया आता. तर आता मी बी के सी स्थानकामध्ये प्रवेश तर केलेला आहे. बी के सी स्थानकसुद्धा प्रवेश केल्यानंतर अत्यंत असं अलिशान असं डेव्हलपमेंट इथे पाहायला मिळत आहे. तर पाहूया छोट्या छोट्या गोष्टी इथे काय काय यांनी डेव्हलप केलेल्या आहेत. तर सुरुवातीला जर तुम्ही माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी काही चित्रफित लावलेल्या आहेत, त्या आप-, आपण पाहू शकतो. तिकडे पोस्टर्स लावलेले आहेत, ते नेमके पोस्टर्स कसले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याच्यावरती काय रेखाटण्यात आलेलं आहे ते सुद्धा पाहणार आहोत आणि मार्गिका कशी असणार आहे ह्या संदर्भातील सुद्धा माहिती दिलेली आहे, हे तुम्ही इथे पाहू शकता. अत्यंत अशी योग्य पद्धतीने इथे मार्गिका दिलेली आहे, बाहेर जाण्याचा, त्यानंतर तिकीट ऑफिस कुठे असणार आहे, कसं असणार आहे, एकंदरीत संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आपण आता प्रवासाला जी आहे ती सुरुवात करणार आहोत, तिकीट काढणार आहोत आणि नेमका हा प्रवास कसा आहे, त्याचा अनुभव कसा आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
तर या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहतात की अनेक पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत आणि या पोस्टर्सच्या माध्यमातून नेमके या Mumbai Metro तीनचं काम कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे त्याची एकंदरीत माहिती जी आहे ती या चित्रांद्वारे देण्यात आलेली आहे. पोस्टर जे आहेत आपण पाहतोय, मशिनरी कसा वापर केलेला आहे, त्यानंतर आतलं जे खोदकाम होतं भूमिगत ते कशा प्रकारे केलेलं आहे आणि एकंदरीत संपूर्ण माहिती या पोस्टर्सच्या माध्यमातून इथे येणाऱ्या प्रवाशांना मिळावी त्यासाठी हे सगळे पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत आणि त्या प्रत्येक पोस्टर्सवरती तो नेमका पोस्टर कशाचा आहे त्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि ज्या प्रकारे ही भूमिगत Metro आहे त्यामुळे प्रवाशांना या भूमिगत Metro ची संपूर्ण माहिती योग्यरित्या मिळावी त्याचाच हाच प्रयत्न आहे जो या पोस्टर्सच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आता आपण पुढे जाणार आहोत आणि तिकीट काढणार आहोत. तर आता या प्रवासाला आपण सुरुवात करूया आणि त्यापूर्वी आपण या प्रवासासाठी लागणारं तिकीट आहे ते आपण काढणार आहोत. तिकीट काउंटर कशा प्रकारे हे सुद्धा मी दाखवतो, पण सुरुवातीला आपण पाहूयात की या ज्या Underground Metro मध्ये आपण जेव्हा पोहोचतो तेव्हा नेमकं बी के सी स्थानकाचं बांधकाम कशा क पद्धतीने करण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे ते एकंदरीत अलिशान आहे पूर्णपणे पाहायला मिळते. विशेष म्हणजे भूमिगत असताना या संपूर्ण परिसरामध्ये एअर कंडिशन आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच काय तर संपूर्ण अगदी प्लॅटफॉर्मपासून ते रेल्वेचा प्रवास हा गारेगार असल्याचीच माहिती जी आहे ती आपल्याला इकडे पाहायला मिळते. तर बी के सी या रेल्वे स्थानकामध्ये पोहोचल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हा संपूर्ण असा परिसर पाहायला मिळतो. या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था तिकडे आहे, चेकिंग म्हणतो आपण ज्या प्रवाशांची त्या ठिकाणी केली जाते ती समोर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर या इकडे आल्याच्या नंतर या स्थानकात पोहोचल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एकंदरीत हा मार्ग कसा असणार आहे, या सगळ्या मार्गाचं एकंदरीत मॅप कसा असणार आहे तो सुद्धा पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे दोन मॅप दिलेले आहेत. एकंदरीत Bandra Kurla complex metro station area म्हणजे जो Metro स्टेशन जे बांधकाम करण्यात आलेलं आहे त्याचा एरिया कसा आहे अगदी सर्कलमध्ये दाखवण्यात आलेला आहे की कोणत्या ठिकाणी काय आहे. त्यामुळे जे प्रवासी या ठिकाणी येतात त्यांना कोणत्याही प्रकारचा गोंधळ त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला नको यासाठी हा संपूर्णपणे एकंदरीत या आपण पाहतोय मॅपच्या माध्यमातून प्रवाशांना माहिती दिली जाते. तर दुसरीकडे हा रेल्वे मार्ग आहे. ही म्हणजे जसं आपण पाहतोय की आता बी के सीपासून जो मार्ग सुरू होईल आपला, तो नेमका कुठून कुठे जाणार आहे आणि कशा प्रकारे हा मार्ग असणार आहे, या सगळ्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना योग्य माहिती सगळ्याची मिळावी याचाच प्रयत्न हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर जसं मी म्हणालो की आता आपण तिकीट काढणार आहोत आणि आता मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे तिकीट काउंटरला. तर यांच्याकडून आपण तिकीट घेणार आहोत. मला सांगा, इथून मला आता पूर्ण आरेपर्यंत जायचं आहे, तर त्याचं तिकीट किती रुपये असणार आहे?
सिंगल है रिटर्न?
आरे आरे हां, रिटर्न रिटर्न
सिंगल है रिटर्न? Hundred rupees.
Hundred rupees. तर शं म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर बी के सी ते आरे असं सिंगल रूट तिकीट पन्नास रुपये आहे आणि रिटर्न हवं असेल तर ते शंभर रुपये. तर कोणत्याही वेळ न दौडता आम्ही तिकीट काढतो आणि आपण प्रवासाला सुरुवात करूया. चला तर या ठिकाणी या भूमिगत Metro चा अनुभव घेण्यासाठी मी तिकीट पाहू शकता. मी बी के सी ते आरे असं रिटर्न तिकीट काढलेलं आहे. सिंगल रूटचं जसं मी सांगितलं तसं पन्नास रुपये तिकीट आहे आणि रिटर्नचं शंभर रुपये आहे. आणि अशा प्रकारचं हे तिकीटसुद्धा आहे. मी तिकीट फोटोसुद्धा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असणार आहे. आणि अत्यंत असा हा धारेगार आणि आरामदायी प्रवास असणार आहे. पहिलाच दिवस हा Metro चा आहे, आजपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे नेमका हा प्रवास कसा असणार आहे याचा अनुभव सुद्धा आपण घेणार आहोत. मी सध्या तिकीटसुद्धा काढलेली आहे. तिकीट काउंटरला आपण चौकशी सुद्धा केलेली आहे. विविध तिकीट स्वरूप आहेत. नेमका एक स्टेशन असेल, दोन स्टेशन असेल, नेमकं कशा प्रकारे तिकीट असणार आहे या सगळ्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र आता प्रतीक्षा आहे ती आपल्याला या प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी. तर कोणत्याही वेळ न घालवता आपण थेट आता प्रवासाला सुरुवात करू. तत्पूर्वी तुम्ही ही तिकीट पाहू शकता. ती तिकीट मी आता काढलेली आहे. शंभर रुपये रिटर्न ही बी के सी ते आरे अशी ही तिकीट आहे. तर चला या प्रवासाला आता आपण सुरुवात करू. आता कोणत्याही प्रवासाला सुरुवात आपण जेव्हा करतो तेव्हा अनेक वस्तू या आणणे बंधनकारक असतात. त्यानुसार Metro च्या प्रवासाला येताना सुद्धा या परिसरामध्ये कोणत्या गोष्टी आणू नये त्याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सुरुवातीला Metro परिसरामध्ये निषेध असं लिहिण्यात आलेलं आहे आणि या खालीच धोकादायक साहित्याची वाहतूक, या ठिकाणी आक्षेपार्ह साहित्याची वाहतूक न करण्याचीच या ठिकाणी माहिती आणि एकंदरीत कोणकोणते वस्तू जे आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळी प्रवाशांना माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. माहिती जी आहे ती भाड्याच्या स्वरूपातली देण्यात आली आहे. तिकीट भाडं कसं असणार आहे, तिकिटांचं भाडं किती रुपये असणार आहे, या सगळ्याची माहिती या चार्टमध्ये देण्यात आली आहे. आपण जाणून घेऊया.
Metro स्थानकात दाखल झाल्याच्या नंतर सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी आपलं बॅग चेकिंग जे ती करायची ही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपल्याला बॅग चेकिंग करायची आणि सुरक्षा व्यवस्था सुद्धा आपण पाहतोय पोलिसांची त्या ठिकाणी तैनात जी ती करण्यात आलेली आहे आणि आपण बॅग चेक करणार आहोत आणि नंतर आपल्या प्रवासाला आपण सुरुवात. रेल्वे स्थानकामध्ये एंट्री केल्याच्या नंतर आपण जे तिकीट काढलं आहे ते तिकीट आपल्याला या ठिकाणी स्कॅन करायचं आहे. या तिकिटावरती हा बारकोड जो देण्यात आलेला आहे तो बारकोड आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. तो स्कॅन झाल्याच्या नंतर हे समोर जे लाल डोअर दिसते ते ओपन होणार आहे. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी हा स्कॅन जो आहे तो आपण ठेवूया. हे आता झालेलं आहे. अच्छा, हे इकडे आहे, आपण इकडे जाणार आहोत. हा रस्ता आपला जो आहे तो ओपन झालेला आहे. म्हणजे आपली एक मार्गिकेचं तिकीट जे आहे ते इकडे कन्फर्म झालेलं आहे. जे आता आपण आरे पासून ते थेट माफ करा, आपण बी के सी पासून आरेला जाणार आहोत आता, तर त्याचं तिकीट जे आहे ते कन्फर्म झालेलं आहे. अगदी सुंदररित्या असं हे तुम्ही पाहता स्थानक आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा अनेक प्रवासी असतात त्यांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी या ठिकाणी लिफ्टसुद्धा बांधण्यात आलेलं आहे. सफाईसुद्धा वारंवार होताना पाहायला मिळत आहे. आणि एंट्री केल्याच्या नंतर आपण पाहतोय या ठिकाणी हा संपूर्ण मार्ग कशा प्रकारे आहे, आजूबाजूला काय आहे, ऑफिसेस कसे आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत.
काम करता वैसे सेम है ये.
फिर वहाँ से मशीन वगैरह उतार के।
एकंदरीत आपण पाहतोय आरे कॉलनी आणि कारशेड जे आपण म्हणत होतो अत्यंत महत्त्वाचं होतं, ते कारशेड कशा प्रकारे ते सुद्धा आपण पाहतोय या ठिकाणी. आणि ही विशेष म्हणजे आपण पाहतोय Metro जी कफ परेडपासून सुरू होणार होती ती Metro सुरू झालेली आहे. हे विधान भवन पाहतोय, हुतात्मा चौक पाहतोय, C S T M railway station पाहतोय आणि त्यानंतर ही संपूर्ण Mumbai आपल्याला पाहायला मिळत आहे धारावी स्थानक. आणि सध्या आपण जिथे आहोत ते आता बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स. हा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपासून जी सुरू झालेली Metro आपण पाहतोय ती आता पुढे पुढे जाते. एअरपोर्ट आपण पाहतोय तिकडे आणि त्यानंतर ही संपते या ठिकाणी R A J V L R R A जवळ. ही आपण पाहतो सत्तरच्या स्पीडने ही ट्रेन जी धावत. ट्रेनमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर या ठिकाणी संपूर्ण स्थानकांची जी आहे ती माहिती या ठिकाणी दिली जात आहे. सध्या ट्रेन कुठून कुठे गेलेली आहे, ट्रेन कुठे आहे सध्या, याची सगळं मॅपिंग जे आहे ते लाईव्ह मॅपिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या आपण पाहतोय सहार रोड आता या ठिकाणी स्टेशन येईल. त्याच्यानंतर आपण तिकडे पाहतोय C S M C S M I आपण पाहतोय विमानतळ टू. आता हे बघा पूर्णपणे अशा प्रकारचं मॅपिंग जे ते केलं जातं, त्यामुळे प्रवाशांना संपूर्णपणे माहिती जी आहे ती या मॅपच्या द्वारे दिली जाते. दुसरीकडे आपण पाहतोय की शेवटचं स्थानक कुठचं कुठलं असणार आहे आणि नंतर पुढील स्टेशन कुठलं असणार आहे त्याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिली जात आहे. त्यामुळे प्रवाशांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची सुद्धा काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी आपण पाहतोय की कृपया कोणत्याही बेवारस सामानाची माहिती Mumbai Metro Line तीन हेल्पलाईनला द्या. कृपया जे मेसेज आहे तो मराठी, हिंदी आणि इंग्लिश माध्यमातून देण्यात आलेला आहे. जसं आपण लोकलमध्ये पाहतो की कोणतंही सामान जे अनोळखी असेल तर त्याची माहिती आपण पाहतोय की रेल्वे पोलीस असतील किंवा रेल्वे अधिकारी असतील त्यांना द्यावी, तशीच माहिती त्यांनी तिकडे दिलेली आहे. तसं आपण पाहतोय की या ठिकाणी आपत्कालीन दूरध्वनी सुविधा म्हणजे आपत्कालीन अंतर्गत दूरध्वनी सुविधा जी आहे त्या ठिकाणी झाली देण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना किंवा कोणत्याही प्रकारची अडचण या चालत्या Metro मध्ये आल्यास हा इमर्जन्सी आपण पाहतो या ठिकाणी बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हे प्रेस केल्याच्या नंतर थेट या संदर्भातला जो संदेश आहे तो या ट्रेन चालकाला मिळणार आहे आणि त्यानंतर ते संबंधित ट्रेन जी आहे ती त्या संदर्भातील दुरुस्ती जी आहे ती या ठिकाणी करण्यात येणार आहे. असे विविध गोष्टी ज्या आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आपण पाहतोय सुरुवातीला कशा प्रकारे सीट्स असणार आहे. प्राधान्यासन कृपया ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि गर्भवती महिलांना प्राधान्य द्या. त्याच्यानंतर प्राथमिकता सीट ज्या प्रकारे आपण पाहतोय की जो मेसेज आहे तो मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये देण्यात आलेला आहे. सुरुवातीला आपण पाहतोय की ज्येष्ठ नागरिक, त्याच्यानंतर अपंग आणि गरोदर ज्या महिला असतात, गर्भवती महिला असतात त्यांना द्या. त्यानुसार आपण सीट पाहतोय, सीट सुद्धा अत्यंत अशा योग्यरीत्या आपल्याला पाहतोय एकदम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा प्रवास सुरू झालेला आहे. Metro चा प्रवास करत असताना एखादा व्यक्ती अपंग असेल किंवा जो व्यक्ती व्हीलचेअरने प्रवास करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा विशिष्ट सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. व्हीलचेअर आपण पाहतो या ठिकाणी साईन जे आहे ते पाहायला मिळत आहे आणि व्हीलचेअर कोणत्याही ट्रेन सुरू झाल्याच्या नंतर व्हीलचेअरला कोणत्याही प्रकारचा धक्का पोचू नये किंवा त्यावरती असलेल्या प्रवाशाला कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी बेल्टसुद्धा पाहायला मिळत आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी जी आहे ती या Metro मध्ये घेण्यात आलेली आहे. भूमिगत Metro असल्यामुळे कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडल्यास त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपण पाहतो या ठिकाणी फायर सिलेंडर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
मोदी जी आए थे यहाँ पे, मोदी भी आए थे.
मोदी जी आए थे ना, उन्होंने ही ये किया ना.
ये हाँ, ये वाला तो.
आणि अखेर आपण आरे म्हणजेच जे व्ही एल स्थानकात प्रवेश केलेला आहे. हे अतिशय सुंदर असं कारशेड आपण पाहतो या ठिकाणी. ज्यावेळेला या नुकतंच याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे, त्यामुळे फुलमाळा सुद्धा पाहायला मिळत आहे. खरं तर ही आरेपासून सुरू झालेली ही Metro आहे. आरे आपण पाहतो या ठिकाणी.
Bandra Kurla Complex station will leave from platform number one.
आपण जेव्हा कोणत्याही रेल्वे स्थानकात प्रवेश करतो त्यावेळेला स्थानकामध्ये आपल्याला तिकीट वेंडिंग मशीन पाहायला मिळते आणि त्यानुसार तिकीट वेंडिंग मशीन या ठिकाणी सुद्धा आहे, ती पाहू शकता तुम्ही. अत्यंत अशी ही प्रवासाला सुरुवात करताना तुम्ही या ठिकाणी या तिकीट वेंडिंग मशीनमधून तुम्हाला हवं ते स्थानकात प्रवास करण्यासाठी या ठिकाणी तिकीट काढू शकतात आणि तिकीट काढून झाल्याच्या नंतर तुम्ही थेट प्रवाससुद्धा करू शकता. त्यामुळे अत्यंत अशी सुंदर अशी सुविधा या ठिकाणी आहे.
रांगेत राहायला रांगेत राहून प्रवाशांचा वेळ वाया जाऊ नये यासाठी ही तिकीट वेंडिंग मशीन सुरू करण्यात आलेली आहे. आणि या तिकीट वेंडिंग मशीन जवळपास चार आहेत आणि या चारीच्या चारी मशीन आपण पाहतोय या सुरू करण्यात आलेल्या आहेत. आता मी R A to B K C असा प्रवास सुरू करणार आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा मी जे तिकीट काढलं होतं त्या तिकिटावरील बारकोड या ठिकाणी स्कॅन करत आहे. मी बारकोड या ठिकाणी स्कॅन केल्याच्या नंतर जो रेड दरवाजा होता तो सुद्धा उघडला आहे आणि आता आपण प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आपला प्रवास आता R A to B K C असा असणार आहे, म्हणजे पुन्हा एकदा बी के सीला आपण जाणार आहोत. संपूर्ण स्टेशन तुम्ही आर एचं पाहतात, अत्यंत असं ज्याप्रमाणे आपल्याला रेल्वे स्थानक पाहायला मिळतं तसंच या ठिकाणी स्टेशन आहे. या स्टेशनमध्ये जर आपण पाहायला गेलं तर विविध ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे पाहायला मिळत आहेत. म्हणजे कोणत्याही परिस्थितीची दुर्घटना घडू नये यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. सिग्नल यंत्रणासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रवाशांना माहिती देण्यासाठी विविध ठिकाणी आपण पाहतोय स्पीकरसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे संपूर्णपणे जशा प्रकारे रेल्वे स्थानक पाहायला मिळतं तशाच प्रकारचं हे Metro स्थानकसुद्धा आहे. सध्या मी आरे कारशेडमध्ये आहे आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी ट्रेन येईल आणि मग नंतर आपण पुढचा प्रवास हा आपला बी के सीच्या दिशेने सुरू करू. इंडिकेटरसुद्धा पाहायला मिळत आहे. इंडिकेटरवरती आपण पाहायला गेलं तर शेवटचं स्थानक आता आपण पाहतोय सध्या ठिकाणी इथे मी हे शेवटचं स्थानक आहे जे सध्या आपण पाहतोय आरेचं आहे. आणि आता इकडनं आरेपासून जी सुरू झालेली Metro आहे त्याचं शेवटचं स्थानक जे आहे ते म्हणजे आपण पाहतोय ते बी के सी असणार आहे. तर आता हा संपूर्ण प्रवासाचा अनुभवसुद्धा आपण घेतला. आता या ठिकाणी पुन्हा एकदा आपण बी के सीच्या दिशेने प्रवास करू.
तर आता आपला Mumbai Metro Line तीन भूमिगत Metro चा प्रवास पूर्ण झालेला आहे. बी के सी टू आरे आणि आरे टू बी के सी असा आपण प्रवास केला. या प्रवासामध्ये नेमका कसा अनुभव होता, कोणकोणत्या सुविधा कोणकोणत्या सुविधा या Metro मध्ये देण्यात आलेल्या आहेत यासुद्धा आपण पाहिलं. तुम्हाला कसं वाटलं हा प्रवास हा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा my mahanagar live. धन्यवाद.